Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जोपर्यंत ह्या घटनेचा तपास होत नाही तोपर्यंत प्रामाणिकपणे धनंजय मुंडे यांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा देऊन त्यांनी सत्तेपासून बाजूला राहिले पाहिजे. एक काळ असा होता, मुंबई ज्यावेळेला बॉम्बस्फोट झाला त्यावेळेला आराबांच्या तोंडून एक वाक्य गेले तर गेलं की इतने बडे बडे शहरों में छोटे छोटे किस्से होते. तर त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून ते स्वतःहून राजीनामा देऊन आजनीला आले. आणि आता तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रात मागणी होती की किमान तुम्ही तपास पूर्ण होईपर्यंत तरी स्वतःहून राजीनामा देऊन बाजूला व्हावा. आणि ह्या गोष्टीचा विचार सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी निश्चितपणे करावा आणि तपास योग्य पद्धतीने करून न्यायालयीन चौकशी निपक्षपणे होऊन त्या सरपंचाच्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी माफक इच्छा व्यक्त करतो.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
परवा बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे लोकनियुक्त सरप सरपंच, एक सोशल वर्कर, सामाजिक कार्यकर्ता असे संतोष देशमुख यांचं अपहरण करून निघून हत्या करण्यात आली. या हत्येनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. महाराष्ट्राच्या भूमीला, फुले शाहू आंबेडकरांच्या भूमीला काळिंब फासेल अशी ही घटना होती. या घटनेमा घटनेमध्ये मोठमोठ्या पुढाऱ्यांचा संबंध दिसतोय असं ब- बऱ्याच अंशी बोललं जातंय, परंतु मेन सूत्रधार जे आहेत ते मेन सूत्रधार अजून सापडलेले नाहीत. मेन सूत्रधार अजून फरार होत आहेत. त्या मेन सूत्रधारांना ताबडतोब अटक करून त्यांना जास्तीत जास्त हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे मॅटर चालवावं असं माझं प्रामाणिक मत आहे आणि त्यांना जास्तीत जास्त कडक, कठोरात कठोर स- शिक्षा व्हावी यासाठी आज या ठिकाणी आम्ही आळसंद गावाच्या वतीनं सर्व ग्रामस्थ मिळून निदर्शने करत आहोत.
संतोष देशमुख सारखा एक लोकसेवक, वयाच्या दहाव्या वर्षापासून समाजसेवेची आवड असणारा, समाजसेवेचं व्रत हाती हाती घेतलेला, दहा वर्ष त्या गावचा लोकनियुक्त सरपंच असणारा असे संतोष देशमुख यांचं भर दिवसा अपहरण होतं आणि पोलीस स्टेशन पासून अवघ्या चार पाच किलोमीटरच्या एरिया एरियात तीन तास त्यांना हलहाल करून मारलं जातं. यासारखी दुर्दैवी घटना दुसरी कुठली नाही. त्यामुळं भविष्यात महाराष्ट्रात दुसरे कोणी संतोष देशमुख होऊ नयेत, या गुंडांच्या या दंडेलशाहीला बळी पडू नयेत, यासाठी या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपाचा निषेध करत आहोत आणि या मारेकऱ्यांना ताबडतोब अटक व्हावी आणि त्यांची फास्ट ट्रॅक कोर्ट न्यायालयात त्यांची केस चालून त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी.
शाहू, आंबेडकर, फुले या परंपरेच्या महाराष्ट्रामध्ये या हत्या होणं म्हणजे अत्यंत निंदनीय बाब आहे. त्याचबरोबर पुरोगामी विचाराचे पाठीमाग दाभोळकरांची हत्या करण्यात आली, पानसरेंची हत्या करण्यात आली, अशा अनेक लोकांच्या पुरोगामी हत्या करून महाराष्ट्राला एक काळिंबा लागण्याचं काम या प्रतिकार शक्ती करत आहेत. तर परवा जी घटना बीडमध्ये झाली, संतोष देशमुखांना जी हत्या केली ती अत्यंत निंदनीय आहे आणि या घटनेचा आम्ही व्यक्तिशः निषेध करतो.
आज या ठिकाणी आळसंद ग्रामस्थांच्या वतीने जे बीड जिल्ह्यातील भुसुज गावचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली, या हत्या हत्या करण्यात आलेल्या सर्व आरोपींना या ठिकाणी प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ अटक करावी व ज्या पद्धतीनं हे दहशतीचं वातावरण त्या गुंडांच्या मार्फत जे नेत्यांनी पसरवलेलं आहे आणि अशा अशा पद्धतीचे जे चांगल्या पद्धतीचे व्यक्तिमत्व असणारे संतोष देशमुख गेले पंधरा वर्ष ते सरपंच या पदावर काम करत असताना अतिशय स्वच्छ चारित्र्याच्या माणसाला जर अशा प्रकारची जर वागणूक देऊन अशा प्रकारच्या माणसाची जर हत्या होत असेल तर खऱ्या अर्थानं आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सर्वसामान्य माणसानं जगायचं कशा पद्धतीनं हा फार मोठा प्रश्न आपणा सर्वांच्या समोर आहे. माझे आळसंद ग्रामस्थांच्या वतीनं सर्व प्रशा तिथल्या प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे, आपण या घटनेचा एक चार ते आठ दिवसात जर छडा जर नाही लावला तर तर खऱ्या अर्थानं या आळसंदपासून या आंदोलनाला एक वळण देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. त्या पद्धतीनं एक गर्भित इशारा जरी समजला तरी सगळं आपण समजून घ्या. या ठिकाणी आम्ही सर्व आळसंदच्या वतीनं त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोच, परंतु जे कोण याचे हत्यारे असतील त्यांना ताबडतोब जेरबंद करावे व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी ही ही या ठिकाणी आम्ही आळसंदच्या ग्रामस्थांच्या वतीनं मागणी मागणी करतो.
गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी एक महाराष्ट्र हादरवून सोडणारी बातमी बाहेर आली आपल्या बीड जिल्ह्यामध्ये मसाजोग नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये पवनचक्कीचं काम चालू होतं. पवनचक्कीच्या कंपनीला काही गुंड खंडणी मागायसाठी तिथे गेले. तिथे गेल्यानंतर तिथल्या रखवालदारानं कंपनीच्या गेटच्या आत जायला त्यांना विरोध केला आणि त्या रखवालदाराला मारहाण केली. रखवालदारानं त्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांना फोन केला. त्यांनी तेथे त्याला बोलावण्यात आलं आणि त्यांनी ते भांडण मिटवलं. पण या भांडणाचा राग मनात धरून दुसऱ्या दिवशी त्या सरपंच संतोष देशमुखाचं अपहरण करण्यात आलं. अपहरण करून त्यांना तीन तास असा मार लावला होता की त्यांच्या अंगातील सर्व रक्त साकळलेलं होतं, त्यांचं डोळं लायटरनं जाळलेलं होतं, त्यांचं गुप्त अंग कापलेलं होतं. इतकी निर्घृण हत्या त्या गुंडांनी त्या संतोष देशमुखाच केली. वास्तविक संतोष देशमुख हा गेली सलग पंधरा वर्षे त्या गावचा सरपंच होता. अतिशय चांगला प्रामाणिक माणूस म्हणून त्या भागात त्याची ख्याती होती. परंतु पोलीस स्टेशनच्या काही हाकेच्या अंतरावर तीन तास सलग त्या गुंडांनी त्यांना मारून हराल करून मारलं. त्याचा निषेध आम्ही असून ग्रामस्थांच्या वतीने जाहीर करतो आणि या गुंडांना जे काही सापडले, जे अजून कोण सापडले नाहीत त्या सर्वांना पकडून फास्ट ट्रॅक मध्ये त्यांचा खटला चालवून लवकरात लवकर त्यांना फाशी द्यावी अशी मी शासनाला नम्र विनंती करतो.
मस्साजोग येथील लोकनियुक्त सरपंच हे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम गेली पंधरा वर्षे तिथं त्या ठिकाणी ते सरपंच म्हणून काम करतायत. विशेष म्हणजे ही व्यक्ती त्या गावची नसून त्या गावचा तो भाचा आहे. आजोळी असताना संपूर्ण गाव त्यांना तीन एकदा नाही तर तीन वेळा सरपंच करतं. म्हणजे निश्चितपणे त्या व्यक्तीमध्ये काय तर समाजासाठी राबवण्याची तयारी होती. असं असताना दुर्दैवानं त्यांना जी अगदी क्रूरतेने मारलं आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या शरीरामध्ये दोन दोन लिटर रक्त असं चाकळलेलं होतं. हे बघता बीड जिल्हा बीड जिल्ह्याचा बिहार होतोय का काय असं आता सर्व मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहे. परंतु बीड जिल्ह्यातली सामान्य जनता अतिशय चांगली आहे. त्या आपल्या जिल्ह्यातल्या क्रांतिसिंह नाना पाटलांना त्या ठिकाणी त्या जिल्ह्यानं खासदार केलेलं होतं. परंतु राजकारण आणि गुन्हेगारीकरण त्याचं मिलाप झाल्यामुळे त्या राज्यकर्त्यांच्या हस्तक्षेपामुळे ही पुढारी फोफावलेले आहेत. आणि वाल्मिक कराड नावाचा गुंड त्या ठिकाणी हा पुढाऱ्यांनी पोसलेला गुंड आहे आणि त्याच्याकडून तीस ते बत्तीस मर्डर आतापर्यंत झालेले आहेत. अशा पद्धतीने जर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर होत असेल तर त्याचं लोन आपल्याकडे आणि आपल्या उंबरेपात्र यायला फार वेळ लागणार नाही. तर माझी तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे, सर्व सर्व महाराष्ट्रातील जनतेला माझी विनंती आहे की आपण प्रातिनिधिक स्वरूपात आता आपण इशारा देऊया आणि प्रत्येकाने जागृत जागृत झालं पाहिजे आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण थांबलं पाहिजे. आणि जोपर्यंत जोपर्यंत ह्या घटनेचा तपास होत नाही तोपर्यंत प्रामाणिकपणे धनंजय मुंडे यांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा देऊन त्यांनी सत्तेपासून बाजूला राहिले पाहिजे. एक काळ असा होता, मुंबई ज्यावेळेला बॉम्बस्फोट झाला त्यावेळेला आराबांच्या तोंडून एक वाक्य गेले तर गेलं की इतने बडे बडे शहरों में छोटे छोटे किस्से होते. तर त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून ते स्वतःहून राजीनामा देऊन आजनीला आले. आणि आता तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रात मागणी होत्या की किमान तुम्ही तपास पूर्ण होईपर्यंत तरी स्वतःहून राजीनामा देऊन बाजूला व्हावा. आणि ह्या गोष्टीचा विचार सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी निश्चितपणे करावा आणि तपास योग्य पद्धतीने करून न्यायालयीन चौकशी निपक्षपणे होऊन त्या सरपंचाच्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी माफक इच्छा व्यक्त करतो. मी आसनगावच्या वतीनं सरपंच संतोष देशमुख, स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. त्याचबरोबर या देशाचे माजी अर्थतज्ञ व माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.